Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. चिमूर येथील गेल्या काही दिवसांपासून बेपत्ता असलेल्या महिलेचा मृतदेह सोमवारी दिनांक दहा रोजी नागपूर शहराजवळील हरिश्चंद्रवेळा गावाजवळ निर्जन स्थळी आढळून आला असून अरुणा काकडे वय सदोतीस असे मृतदेह आढळून आलेल्या महिलेचं नाव आहे. अरुणा काकडे या सव्वीस नोव्हेंबर रोजी नागपुरातील इतवारी मार्केटमध्ये दुकानातील सामान खरेदी करण्यासाठी गेल्या होत्या, मात्र त्या परत आल्या नाही. त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांनी चिमूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती. दरम्यान या महिलेच्या हत्येप्रकरणात पोलिसांनी नरेश डाहुले या चंद्रपूर स्थानिक गुन्हे शाखेतील बडतर्फ पोलीस कर्मचाऱ्याला अटक केली आहे. नेमके प्रकरण काय आहे? पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चिमूर येथील देवांश जनरल स्टोअरच्या संचालिका अरुणा काकडे या सव्वीस नोव्हेंबर रोजी नागपुरातील इतवारी मार्केटमध्ये दुकानातील सामान खरेदी करण्यासाठी गेल्या होत्या. मात्र त्या घरी न परतल्याने कुटुंबियांनी चिमूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. त्यानुसार नागपूर आणि चंद्रपूर पोलिसांनी संयुक्तपणे या प्रकरणाचा तपास करत आरोपीचा छडा लावलाय. बडतर्फ पोलीस कर्मचारी नरेश डाहुले याने अरुणा काकडे या महिलेचा खून केल्याचं उघड झालंय. मृत महिला आणि आरोपी आहेत वर्गमित्र. अरुणा काकडे आणि आरोपी नरेश डाहुले लहानपणापासून एकाच शाळेत शिकले असून दोघे वर्गमित्र होते. सव्वीस तारखेला मृत अरुणा आणि आरोपी नरेश नागपूरला एकत्र होते. या दोघांमध्ये गेल्या काही दिवसांपासून खटके उडत होते. दोघे नागपूरला गेले असताना दोघांमधील वाद विकोपाला गेला आणि आरोपीने अरुणा यांचा गळा आवळून हत्या केली. महिलेचा खून केल्यानंतर आरोपीने तिचा मृतदेह हरिश्चंद्रवेळा येथील निर्जन स्थळी असलेल्या एका घरातील शौचालयाच्या टाकीत लपवून आरोपी फरार झाला होता. मात्र पोलिसांनी कॉल रेकॉर्डच्या मदतीने आरोपीचा शोध घेतला. चंद्रपूर स्थानिक गुन्हे शाखेत कर्मचारी असलेल्या नरेश डाहुलेचा चंद्रपूर शहरातील अनेक घरफोड्यांमध्ये समावेश आढळला होता. याच आरोपावरून मागील वर्षी त्याला अटक करून पोलीस दलातून बडतर्फ देखील करण्यात आलं होतं. या घटनेचा पुढील तपास पोलीस करताय. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.